नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे मटणाची रेसिपी. तर रेसिपी कशी होणार आहे, तर आम्ही मामभाषेने 100-100 रुपये काढलं. तर हे पहा, माझ्याकडे 100 रुपये देतो, 100 रुपये. तर असं 200 रुपये आहेत आमच्याकडं. आणि आता मी मटण आणायला चालू आहे खालच्या खडकीला. तर चला, मटण घेऊन येऊ आपण आणि कशी रेसिपी होणार आहे नक्की व्हिडिओ पाहायला विसरू नका. मित्रांनो, आपण चालू 2 किलोमीटर खालच्या खडकीला मटण आणण्यासाठी आणि पाऊस पण चालला आहे. तर तुम्ही बघू शकता, रस्ता पण वाढले आणि अंगाला पण पाणी भरपूर आलं. तर पाणी पण काय नाही आलं. तर चला, आपण आता मटण घेऊन येणार आहे आणि चला, आजची रेसिपी कसं काय होणार आहे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर चला, आपण पोहोचलो आता 2 किलोमीटर आणि गावामध्ये आलो आहे. दोन्ही साईडनं मस्त अशी दुकानात आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर या पहा दुकाना, दोन्ही साईडकडून दुकाना आणि मस्त असा. आणि इकडं मटणाचं दुकान आहे, तर इकडंच थांबणार आहे आपण. तर नाही चालणार. आता आपल्याला मटण उभा झालं ना.
हे कांदा कापले. कांदा कापले. एकच कापले करते.
हां, तेलाची किटली घेतो का तिकडून? तिकडं हां, तिकडं.
मग 5 वाजता वर आला होता तो. काय म्हणजे?
5 वाजता कुठं आलोय वर?
आले होतो मग 5 वाजता आला होता. मग तो जागोचे टाकले मग बोल बोल बैल आणलं. येतो का मला?
तर आज आपली रेसिपी काय आहे, तर नक्की व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, ह्या पहा, हे उमेल मटण आहे आणि इथे पण उमेल मटण आहे. तर याचं आपण थोडासा मसाल्यामध्ये, लाल मसाल्यामध्ये कालवण बनवणार आहे. तर मस्त असा कालवण बनवणार आहे. आणि तर ह्या पहा, हे सूप काढून ठेवले आम्ही, सूप काढून ठेवले आणि इकडं उमेले आणि त्या मसाल्यामध्ये करून घेतले. तर चला, आता आपण खाताना कशा पद्धतीनं खाणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
तर पा, ह्यो मसाल्यामध्ये मटण केलंय आम्ही या वाटेमध्ये आणि याच्यामध्ये सूप आहे आणि याच्यात ते आहे उमेल मटण आहे. तर चला, आणि माझ्याकडे पण आहे, मी पण घेतलंय, तर तुम्ही बघू शकता. या पहा, तर मस्त असा रेसिपी पार्टी होणार आहे. जेवले बरं, मसाल्यातला कसा झालाय खाऊन पाहिजे ना आधी. मस्त झालाय रे, है ना? कालवा नाही मस्त झालाय. उमेल मटण खाऊन पाय बरं, उमेल मटण खाऊन पाय ना. हे तुला सूप दे. तो म्हणा सूप पिवतो, पिऊन बघतो सूप. मटण.
पिऊ काय?
सूप पितो? पी बरं, कसं झालं सूप? अरे भारी झालाय रे. मी उमेल मटण खाऊन पितो हा.
खा ना.
आणि एकच नंबर झालाय. कांदा खाऊन पितो, कांदा पण खातो आता. कांदा खाय ना, बोलायला ना.
कांदा खातोय ना.
मोत्याला जेवा घातला होता, जेवण झालं का मोत्या? मटण असलो कांदा लागत आहे ना. बोलायला ना हो ना. मी सूप पिऊ का?
पी ना.
बरं, कसं झालं पितो हा. एकदम मापा झाला, खराट नाही झाला, काहीच नाही.
नाही नाही.
फार मापा झालाय. भात घे बरं का तुला.
आहे बरं.
हा.
आहे.
मसाल्यामधला मटण कसा झाला खाऊन पाय म्हण. म्हण ना तू मला.
बटा बरोबर आहे का?
हा का? ह्या मसाल्यामधला भारी झाला हा? हं? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे असे आम्ही पार्टी केले, मस्त अशी रेसिपी झाली पार्टीची. आणि भरपूर काय काय घेतलं आहे, तर एक उमेल मटण घेले आणि त्या असा मसाल्यामध्ये करून गेले मटण आणि सूप पण आहे, तर सूप पण बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सबस्क्राईब द्या, कमेंटमध्ये हाय लिहा. अशाच नवीन येणाऱ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. इकडंच थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय शिवराय.